4-5.
नमस्कार, आपण सांगोला भागामध्ये बागलवाडी येथे एखतपूरपासून 5-7 किलोमीटरवर बागलवाडी आहे आणि बागलवाडी खानजी म्हणतात. पाहू शकता अशा प्रकारचे एक संघ शरीरयष्टीची सर्व ही आपल्या भागात गायी आहेत आणि एखतपूर, बागलवाडी, ठोंबरेवाडी, अचकदानी ह्या परिसरात आता ही बघितलं, बागलवाडी, एखतपूर, ठोंबरेवाडी ह्या परिसरात सर्वच गायी कोठबाज आहेत, म्हणजे निरोगी शरीरयष्टीचे आणि कासला बऱ्यापैकी चांगल्या, खुराला चांगल्या, चेहरेपट्टीला सुंदर देखण्या आणि शिंगाला चांगल्या आणि आखीव रेखीव शरीरयष्टीच्या घट्ट शरीराच्या आहेत त्या. आणि प्रत्येकच घरच्या गायी एकदम सुदृढ शरीरयष्टीच्या आहेत. ती किती वेळ त्याला गाभ आहे पलीकडच्या आता?
ती दुसऱ्या येताला.
दुसऱ्या येताला गाभ आहे. कुठल्या वळूपासून?
हे आपल्या वळी.
घरच्या मोठ्या. कुठला तो पलीकडचा वळू का?
पलीकडे.
आणि ही गाय?
ही बी 4-5 येताची आहे.
4-5 येताची. आता गाभ आहे का?
हा, गाभ आहे.
कुठल्या वळूपासून?
ही आपल्या आपला आता आहे ना.
घरचाच वळू. दूध काढतात काय?
नाही काढत.
एकीच पण काढत नाही.
आणि ती तसली पाहिजे.
ही गाय?
ही बी आहे.
गाभ आहे?
ही इली आहे.
हिली, हिला काय झालंय?
ही बारकं पिलू झाले ना कालवाडा.
कुठलं? ही कालवड झालंय का? घरच्याच वळूच का?
हा, घरच्याच.
किती दिवस झालं वेलेला?
तरी 8-15 दिवस झाले.
8-15 दिवस झाले. पाहू शकता हरणाच्या पिल्लासारखं कसं दिसते, एकदम चपळ चलाक. पाहू शकता. ही कुठल्या वळूची आहे?
हे आपल्याच ओळखायच्या.
ही कालवडी घरच्या तुमच्याच वळूची आहे?
हे घरच्याच ओळख.
पाहू शकता. हिचं वय काय झालं?
5-6 महिने, 7 महिने.
ही कुठली, हिची आई कोणती?
ती पडेल.
ही आई आहे तिची, त्या कोशा कालवडीची, बरोबर?
हा.
ही त्या कोशा कालवडीची आहे.
हा, ही म्हणजे माया ही आहे. ही इकडे. ही बारकी.
ही मोठी गाय हिची आहे.
ही मोठी. हा.
आणि ह्या
हिची
चित्र्या कोशा खिल्लार गायची ही मुलगी.
हा,
ही ही कालवड आखीव रेखीव एकदम आटोपशीर शरीर, घट्ट शरीर, खूर एकदम हरणासारखे आणि एकदम वनीकरणाच्या गेटच्या कोपऱ्याला वसते बागलवाडीत. आणि ही कालवड ही ही कुठल्या वळूची?
त्या आपल्याच वळू यायच्या, त्यात दुसरा वळू.
ही काजळी खिल्लार पाहू शकता. काजळी खिल्लार, खुराला एकदम घट्ट, काळीझार. आणि ह्या कालवडीची आहे ही, ह्या कालवडीची आहे, बरोबर. पाहू शकता हा एक संघ असा कोसा खिल्लार हा वळू आहे. आणि ह्या वळूपासून मोरेंच्या पण 3 गाई भरवलेल्या आहेत. घट्ट शरीर यष्टीच आहे, खुराला मजबूत आहे. आपलं नाव सांगता का? सांगा की.
लक्ष्मण पांडा चळेकर,
गाव, तालुका, जिल्हा सोलापूर.
बागलवाडी, सांगोला.
ह्याची काय वंशावळ सांगू शकता का? ह्याचा आई वडील कुठले होते काय?
आपल्यातला जे घरच्या गायचं आहे, आपली एकाच घेतलेली नाही, घरच्या त्याची आई मी मध्ये
घरच्याच गायचं आहे, पण ह्याचा वडील कुठला होता?
वडील किती करा ते लांबचा होता, कोळ्याचा होता.
नाही नाही, कुणाकडे होता ह्याचा वडील?
हां, हे संतोष कदम, हे ते काटे, हे ते आहे जवळ आहे काटेवाडी,
संतोष कदम. कुठले? काटेचीवाडी.
इथं तळ्याच आहे, तर काटेवाडी पड्याला राहते.
किती लांबपर्यंत घरपोच सेवा देताय तुम्ही?
किती पाक बारशी पत्र गेलो.
बार्शीपर्यंत गेलाय.
होय होय,
कुठल्या वाहनाने नेताय?
ते ना आता वाहन आले, ते गाईला भरायला जायचं जायचं.
गाय भरायच जाणार आहे आता.
हां हां हां.
छोटा हत्ती आलाय, पाहू शकता छोटा हत्ती येऊन लागलाय. आता गाय भरायलाच घेऊन जाणार आहे. कुठं जायचंय आता? वाकी शिवणी. शिवणीला कोणाच्यात जायचं आता?
हिरकर.
विरकर. घरपोच सेवा किती घेता एक गाय भराय?
आपण पैसे नाही, वाहनाचं देऊन 1000 रुपये घेतो.
म्हणजे वळूची फी 1000 रुपये आणि वाहनाची फी
हां, आणि ते वाहनाचं काय 500 600 ते ह्याच्या अंतरावर असतं.
असं का? वाहनवाल्या त्यांनी द्यायचं सेपरेट.
हां, ते ते बरोबर.
हा खोंड कुठल्या ह्याचा आहे आई वडील ह्याची?
ही ही आई ह्याची हीच आहे आडेली.
ही अलीकडची मोठी गाय ह्याची आई आहे.
ह्याची आई.
ही मोठ्या शिंगाची, जुन्या खाणीची.
हा, या दिलेला. हा, जुन्या.
चेहऱ्याला खूप नाजूक देखणी गाय, शिंगाला एकदम गोल आणि एकदम आटोपशीर शरीर.
हा.
एक ह्याचा वडील कुठला होता?
ह्याचा वडील ते तुम्हाला मगा म्हणलेलं ते कदम त्या यातला आहे.
कोणते कदम?
ते संतोष कदम.
संतोष कदम. गाव?
गाव पिपरी.
पिपरी, तालुका सांगोला.
सांगोला.
संतोष कदम. कसला आहे तो?
ते कला त्याने बैल
विकला. हा कशालाच ठेवलाय आता?
ही भेजा करतात गया भरायला.
गाय भरवण्यासाठीच घरी ठेवलेला आहे.
हा, घरी केलं. घरचा आहे, आपण एकाच घेऊन सांग करत.
पलीकडचं किती दाती झाला?
काय जाते झाला.
साय दाती झाला.
हा.
किती गाय भरवली आतापर्यंत ह्याच्याकडून?
गया भरले ये 175.
175. घरच्याच गायचा?
घरच्या घरच्या गायचा.
पाहू शकता अशा प्रकारचे सुंदर जनावरं आहेत मालकाच्या दारात आणि वळू पण त्यांच्याच घरी आणि गाई पण एकशे बडकर एक सुंदर त्यांच्या घरी आहेत. शिवाय कालवडी पण एकशे बडकर एक सुंदर आहेत. कालवडी पाहू शकता, 3 कालवडी झाल्यात आता एकशे बडकर एक. बागलवाडी खान म्हणतात ती हीच परिसर का? म्हणजे बागलवाडी हीच बागलवाडी. एकदम घट्ट आटोपशीर देखणं आणि गोटबाज मोठ्या मापाच्या दुधाच्या गाई हीच बागलवाडी पाहू शकता. धन्यवाद मालक, वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आभार आहे.